सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
व्यंकटेश नंदनवन.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
24 तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
Fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर.
solar system, Children play area, garden area, backup साठी जनरेटर सुविधा उपलब्ध.
Club house, आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत पालखी मैदान सासवड या ठिकाणी. पुरंदरमध्ये नवयुवकांचं करिअर घडवण्यासाठी पुरंदर करिअर अकॅडमी सासवड यामार्फत पोलीस प्रशिक्षण, आर्मी प्रशिक्षण पूर्व शिक्षण दिलं जाते या ठिकाणी आणि त्यासाठी वेगवेगळे जे दररोजचं जे काय रुटीन वर्क आहे मुलांना, मैदान असेल, प्रॅक्टिकल असेल किंवा लेखी काही लेक्चर्स असतील. आपल्याबरोबर आहेत ट्रेनर संस्थापक हेमंत शिंदे साहेब. सर नमस्ते. तुमच्या माध्यमातून जी मुलं या ठिकाणी पोलीसमध्ये, आर्मीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने ट्रेनिंग दिले जाते तर त्याच्यावर तुम्ही कुठल्या पद्धतीने त्यांना ट्रेनिंग दिले जाते, त्यांचं डेली रुटीन वर्क काय आहे?
नमस्ते. नमस्ते सर, जय हिंद. आपलं सकाळी 6ला फॉलिंग होतं, ठीक आहे. 5ला मुलं उठली जातात, 5ला मुलांना उठवतो. प्रत्येक रूमवरती आमचा सकाळी राऊंड असतो. डेली सकाळी 5 वाजता 6ला फॉलिंग होतं ग्राउंडवरती. 6 ते 8 ग्राउंड असतं. त्याच्यानंतर आपण मुलं डाईट वगैरे करतात, नाश्ता वगैरे करतात आणि 9:15ला आपले लेक्चर चालू होतात. 9:15 ते 12:15 वाजेपर्यंत लेक्चर राहतात आपले. 12:15ला लेक्चर झाले की मुलं सगळी जेवण करण्यासाठी जातात. 1 वाजेपर्यंत जेवण, 1 ते 5 आपला स्टडी राहतो. आपल्या अभ्यासिका आहे स्वतःची, अभ्यासिकेत मुले अभ्यासाला जातात. 5ला रिटर्न आली, 5:30ला परत ग्राउंडचं फॉलिंग होतं. 2 टाइम प्रॅक्टिस असते असतं आणि आपली अभ्यासिका एक दिवसात टॉपिक टेस्ट वगैरे राहते. आठवड्याला ग्राउंडचा डेमो असतो आणि आठवड्याला आपला लिखीचा पेपर राहतो.
अच्छा, आतापर्यंत तुमच्या पुरंदर करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आर्मी, नेव्ही किंवा तत्सम फोर्स आहेत, किती मुलं सर्व्हिसला लागलेले आहेत?
असं आपलं शेड्यूल आहे. सर, या सासवडमध्ये अकॅडमी चालू करून 2 वर्ष झाले कंप्लीट. 150+ मुलं आपल्याकडून घडून गेलेत, म्हणजे भरती झालेत. आणि तुम्हाला एक सांगतो अभिमानानं की ह्या 20 दिवसात आपल्या पुरंदर करिअर अकॅडमीचे 20 विद्यार्थी भरती झालेत इंडियन आर्मीमध्ये. आणि आता जो कारागृहाचा जो रिझल्ट लागला पुणे कारागृहाचा, त्यात असे 20 विद्यार्थी घडलेत आता ह्या 12 दिवसांमध्ये.
आपल्याकडे जे लेक्चरर होतात त्याच्यामध्ये UPSC, MPSC किंवा टॉपर जे आहेत त्यांना तुम्ही लेक्चरसाठी बोलवता का महिन्यातनं वगैरे किंवा काय?
सर, आठवड्याला आपले गेस्ट लेक्चर राहतं.
हां,
संडेला जी सुट्टी असते ना त्या दिवशी आपण गेस्ट लेक्चर ठेवतो.
आपल्याबरोबर जे स्टाफ आहे mister Kiran Limbore, mister Akash Sawant, mister Samit Shelar, Amit Shelar आणि अक्षय टाकणे यांचं सहकार्य कसं आहे?
हा सर, खूप म्हणजे मी म्हणत नाही की सगळं जे चाललंय सर फक्त त्यांच्यामुळे चालू आहे.
अच्छा, तुमच्या करिअर अकॅडमीमध्ये संपर्क करायचा असेल तर तुम्ही काय सांगताल चॅनलच्या माध्यमातून?
हा हा, तुम्ही मी म्हणत नाही की माझी इंस्टाग्रामला पण ID आहे की कोणी ॲडव्हर्टाईज केली किंवा मित्रांनी वगैरे सांगितलं, मुलांनी सांगितलं, अजिबात यांच्यावरती कोणावरती विश्वास ठेवू नका. इथं या प्रत्यक्ष बघा आणि तुम्ही आला ना तुम्हाला एका दिवसात समजणार नाही. कुठं जरी गेला तरी आठवडा समजायला जातो. या एकदा क्वालिटी बघा, तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट जाणवेल.
तुम्ही चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग देऊन कुठेतरी देशसेवेसाठी, राष्ट्रसेवेसाठी तुम्ही पाठवण्याचा एक चांगला उद्दिष्ट ठेवून तुम्ही काम करताय. आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you sir. Okay.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारी मुलं घडवण्याचं काम या पुरंदर करिअर अकॅडमीच्या माध्यमातून होत असताना आपल्याबरोबर शिक्षकेतर स्टाफ आपल्याबरोबर आहे. अमित सर, काय वाटतं तुम्हाला, ही जी मुलं तुम्ही घडवताय बनवताय, कुठल्या प्रकारे ट्रेनिंग तुम्ही त्यांना देताय?
नमस्कार सर, पुरंदर करिअर अकॅडमीमध्ये ही गेले 2 वर्ष स्थापन झालेली संस्था आहे आणि ही संस्था स्थापन झाल्यानंतर इथले जे रिझल्ट आहेत ते भरपूर असे चांगले रिझल्ट लागलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही सकाळी शेड्यूल आमच्या अकॅडमीचं असं आहे की सकाळी आम्ही 5 वाजता फॉलिंग असतं आमचं फिजिकलचं. फिजिकलचं फॉलिंग झाल्यानंतर एक 3 तासाचं ट्रेनिंग असतं फिजिकलचं. फिजिकलचं ट्रेनिंग झाल्यानंतर एक तास त्यांना डाएटसाठी प्लॅन असतो आणि डाएट झाल्यानंतर.
सर, तुमचं नाव सांगून मला सांगा, तुम्ही कुठल्या प्रकारे मुलांना ट्रेन करताय?
नमस्कार, माझं नाव आकाश सावंत. मी गेल्या 7-8 महिन्यापासून अकॅडमीला जॉईन झालो. मी याच्या आधी पण खूप ठिकाणी शिकवलंय, पण मग मला इथलं जे वातावरण आवडलं, इतकी प्रचंड शिस्त आणि शेड्यूलमध्ये एक मिनिटाचा इकडं तिकडं हे होत नाही. जेवणाची क्वालिटी पण तुम्ही जर पाहिलं तर जेवण रोज नॉनव्हेज असते, फक्त 1 का 2 दिवस फक्त मला वाटतं सोमवार आणि गुरुवार काहीतरी फक्त नॉनव्हेज नसतं. नाहीतर मग इथलं मला शेड्यूल इतकं आवडलं सर, मी दोनच शब्दामध्ये सांगेन का इथं सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सर इथं पोरांची फक्त फीज नाही घेत, तर फीज सोबत घरच्यांची स्वप्नही घेतात. मग ती स्वप्न कशा प्रकारे आपल्याला सत्यात उतरायची यासाठी रात्रंदिवस सर झटत असतात. सरांच्या बाबतीत.
तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या सेवेसाठी महाराष्ट्र पोलीस, आर्मी, नेव्हीमध्ये जायची मनामध्ये इच्छा बाळगून तुम्ही या पुरंदर करिअर अकॅडमीमध्ये जॉईन झालात. तुम्हाला कसं वाटतं ही अकॅडमी, तिचे ट्रेनर कसे आहेत, तुम्हाला काय शिकवलं जातं, तुम्हाला जेवण खाण काय दिलं जातं?
हो, सांगायचं म्हणलं तर आमचे सर भर पावसामध्ये उभं राहून मुलांची ट्रेनिंग घेतात. शिस्त चांगली आहे. खाण्या जेवणामध्ये आपल्या आठवड्यामध्ये नॉनव्हेज सारखं डेमो आपले आठव असतेच. आणि याशिवाय सर आपले काय ते मनापासून पोरांची ट्रेनिंग घेतात, ते सांगताना मी जरा कसं म्हणजे पण ते सांगता येत नाही.
अच्छा, म्हणजे तुला व्यक्त होताना असं वाटतंय की सर चांगल्या पद्धतीने तुम्हाला घरातल्या कुटुंब सदस्याप्रमाणे तुम्हाला वागून तुमच्या हातनं काम करून घेत आहेत, तुम्ही पुढे जावं ह्यासाठी प्रयत्न करताय.
आनंद होतो. प्रमाणे. हो, प्रयत्न करा.
तुमचं गाव कुठलं?
राव पिंपळगाव.
राहू पिंपळगाव. तुमचं नाव?
राव पिंपळगाव. Sai Shinde.
Okay, thank you very much. चला या दादा, तुम्ही पुरंदर अकॅडमीमध्ये देशाची महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी जी काही फोर्स आहे त्याच्यामध्ये जाण्यासाठी इच्छुक आहात आणि एक क्रायटेरिया ठरलेला आहे की कुठेतरी पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, यासाठी जो क्रायटेरिया आहे या पुरंदर करिअर अकॅडमीच्या माध्यमातून तो क्रायटेरिया पूर्ण पाळला जातोय का?
हो, जातो जातो.
कसं तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाते?
ग्राउंडच्या बाबतीत तर सरांकडे नो एक्सक्यूज आहे, कारण की सकाळचा दोन टाइम वर्कआउट होतो दिवसातनं.
हां, अच्छा,
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी सोडली तर अशी कधी सुट्टी नसते दुसरी, असं कंपल्सरी.
तुम्हाला ट्रेकिंगला नेलं जाते?
हो, आठवड्यातनं एक दिवस.
ट्रेकिंगला नेलं जाते. तुम्हाला अजून काय नवीन स्पेशल काय वाटतं की अजून तुम्हाला करावंसं की जेणेकरून संस्थेकडून किंवा संस्था चालकांकडून, शिक्षकांच्याकडून काय तुमची अपेक्षा आहे?
नाही, चाललंय ते उलट चांगलं आहे. फीच्या माध्यमातून जे म्हणजे आहे ना, त्यापेक्षा जास्त होत आहे अकॅडमीतून.
अच्छा, म्हणजे फी कमी आहे परंतु तुम्हाला मार्गदर्शन, प्रॅक्टिस जास्त आहे.
सरांचा सपोर्ट तर फुल आहे. हो.
Very excellent, very nice. नक्कीच तुम्ही भारताच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी जाताल, आमच्यातर्फे शुभेच्छा आहे. Thank you very much. निश्चितच या पुणे जिल्ह्यातील यशस्वी करिअर मार्गदर्शक केंद्र पुरंदर करिअर अकॅडमी ही महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारी संस्था दिसून येते. कारण एवढा मोठा मॉब, कारण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामधनं हे आलेले विद्यार्थी या पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये सासवड या ठिकाणी ट्रेनिंग घेत असताना मनाशी उराशी भावना बाळगून आहेत की मी महाराष्ट्राची सेवा करेल, देशाची सेवा करेल, आर्मीमध्ये जाईल, पोलीसमध्ये पोलीस भरती होईल आणि आपल्या कुटुंबाची स्वप्न किंवा स्वतःची स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं ही पुरंदर करिअर अकॅडमी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असताना आपण त्या विद्यार्थ्यांच्या बरोबर संवाद साधलेलाच आहे. दादा, तुझं नाव काय आहे?
मयूर.
मयूर. तुझं गाव कुठलं?
तुळजापूरचा आहे मी.
तुळजापूरचा. Great job. कसं वाटतंय या अकॅडमीच्या बाबतीत? हा जो स्टाफ आहेत, शिंदे सर आहेत किंवा बाकीचे लिंबोरे, बाकीचे जे ट्रेनर वगैरे सगळी मंडळी, जे शिक्षक स्टाफ कसा आहे तुला?
अकॅडमीत सर्वात महत्त्वाची गोष्ट शिस्त चांगली आहे आणि रोज पहाटे 5ला फॉलिंग होते, तिथून पुढे 3 तास वर्कआउट होतो आणि 5 ते 8 वर्कआउट झाल्यानंतर परत डाएट वगैरे झाल्यानंतर लेक्चर होतं.
हां हां हां
लेक्चरसाठी शेलार सर गणित शिकवतात, लिंबोरे सर व्याकरण शिकवतात आणि सावंत सर संध्याकाळी लेक्चर होतं त्यांचं, GS शिकवतात. तसेच दुपारी 2 वाजता इंग्लिश ग्रामर होतं, आपले अक्षय सर ग्रामर घेतात. आणि महाराष्ट्रात आठवड्यातून एकही दिवस सुट्टी नसणारी हे एकमेव अकॅडमी आहे. आणि इथं अभ्यासाबरोबर शिस्तीला प्राधान्य दिलं जातं. आणि हे शिंदे सर अकॅडमी संस्थापक अध्यक्ष आहेत, जे गरीब आणि होतकरू मुलं आहेत किंवा ज्यांची परिस्थिती नाही अशा मुलांना एकदम मोफत शिक्षण दिलं जातं आणि जेवणाची सोय ही पण अकॅडमी चांगली आहे.
ओके, thank you दादा. नक्कीच तुझ्या भविष्यामध्ये तू पोलीस होशील आणि महाराष्ट्राची आर्मीमध्ये जाशील, देशाची सेवा करेल. धन्यवाद, thank you very much.